आणि एक महत्त्वाची बातमी आहे, मुंबईच्या डबेवाल्यांची कीर्ती आता केरळपर्यंत पोहोचली आहे. केरळमध्ये इयत्ता नववीच्या इंग्रजी पाठ्यपुस्तकामध्ये डबेवाल्यांच्या कामांची माहिती देण्यात आली आहे. याबाबतचा एक धडा प्रकाशित करण्यात आलेला आहे. केरळ राज्य शिक्षण मंडळानं हा मोठा निर्णय घेतलेला आहे. तर मुंबईच्या डबेवाल्यांची कीर्ती आता केरळपर्यंत पोहोचलेली आहे. त्यांचं जे व्यवस्थापन आहे त्या संदर्भात त्यांची ख्याती आहे आणि केरळच्या इयत्ता नववीच्या इंग्रजी पाठ्यपुस्तकामध्ये डबेवाल्यांच्या कामाची माहिती दिली जाणार आहे आणि याबाबतचा एक धडा सुद्धा प्रकाशित करण्यात आलेला आहे. केरळ राज्य शिक्षण मंडळानं हा मोठा निर्णय घेतलाय. तर केरळमध्ये इयत्ता नववीच्या इंग्रजी पाठ्यपुस्तकामध्ये डबेवाल्यांच्या कामाची माहिती देण्यात आलेली आहे. मुंबईचे डबेवाले, त्यांचं व्यवस्थापन हे सर्वांना माहिती आहे आणि म्हणूनच त्यांच्या कामांची माहिती विद्यार्थ्यांना मिळावी यासाठी हा धडा प्रकाशित करण्यात आला आहे.
केरळ गव्हर्नमेंटचे आम्ही आभार व्यक्त करतो. त्यांनी त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये इयत्ता नववीच्या विषयामध्ये डबेवाल्यांचे काही माहिती त्यामध्ये मुलांच्या शिक्षणासाठी घेतलेली आहे, त्याबद्दल आम्हाला खूप अभिमान आहे. तशीच मागणी महाराष्ट्र गव्हर्नमेंटला आमची राहणार आहे की इथून पुढच्या विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमामध्ये डबेवाल्यांची माहिती घेतली जावा, मुलांना त्या संदर्भात माहिती दिली जावा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.